नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक कोकणातील चविष्ट आणि झणझणीत रेसिपी ओले बॉम्बील. तर पाहूया आपण आता. सर्वप्रथम बॉम्बील रुमालमध्ये ठेवून त्यातलं पाणी काढायचे.
लगेच तरी चालेल, नंतर आपल्याला काढायचंच आहे ना ते.
ह्याच्यावरती
हम्म.
आता हे बोंबील अशा पद्धतीने कोरडे करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे त्यातलं पाणी आपण काढून घेतोय
अच्छा.
हे असे ह्याच्यामध्ये रवी आहे, ते रवी
त्याला प्रेस करून, जेणेकरून ते कडक व्हावेत.
हम्म.
आता हे असे झालं, पाणी निघालं.
हम्म.
पाणी काढून झाल्यावर
ह्याच्यावर पण बघा कशा पद्धतीने बोंबील हा कोरडा झाला.
आपण त्याला वन बाय वन डिशमध्ये ठेवू.
हा आपण सगळं डिशमध्ये घेणार. तुझ्या ह्याच्यात करते.
काय आहे? म्हणजे असं काय यायलं इकडे जरा क्वालिटी अशी काय यायली?
आता मी तेच म्हणते, असं का दिसतंय?
ओले बॉम्बील बनवण्यासाठी आपल्याला लागणारे जे साहित्य आहे ते 6 ते 8 मध्यम आकाराचे धुवून व घेतलेले बॉम्बील, तेल लागेल आपल्याला 3 टेबलस्पून, कांदा, टोमॅटो, लसूण, आले, हिरव्या मिरच्या, हळद, तिखट, धनेपूड, जिरापूड,
माझ्या
आता माझ्या ह्याच्यात मला घे जरा जरा.
गरम मसाला, मीठ, कोथिंबीर
घेतलंय तुझ्या ह्याच्यात, तुला घेतोय, ठीक आहे.
हा जरा जरा झालं.
आणि पाणी. तर आता सर्वप्रथम आपण
हम्म.
आता आपण याच्यावरती हे लिंबू पिळणार आहोत.
लिंबू पिळून घेऊया बोंबीलवर.
हम्म.
आता आपण जी लसूण आणि आल्याची पेस्ट केलेली आहे ती टाकत आहोत त्याच्यावर.
जरा झूम करत जा. हे टाकल्यावर
हम्म.
त्याच्यावर झूम करत जा. ठीक आहे.
आणि तसेच आपण आता मसाला
हम्म.
मीठ ॲड करत आहोत.
हम्म.
आता वन बाय वन आपण मसाला त्याच्यामध्ये टाकत आहोत.
मला झूम नको, ह्याला पण झूम कर.
मी करतो बरोबर, ठीक आहे.
हम्म.
हम्म.
हळदही आपण घेत आहोत. तसेच गरम मसालाही आपल्याकडे आहे, तोही आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि हा एक रेडीमेड मसाला आपण आणला आहे,
हम्म.
तर हा गरम मसालाही आपण ॲड करत आहोत.
हम्म,
आता आपण रवा घेत आहोत. बॉम्बील आपण बाजूला ठेवले आहेत मॅरिनेट करण्यासाठी. तसेच आता आपण त्याच्यावर मीठ आणि मैदा टाकत आहोत.
हम्म.
आपण मैदा टाकलेला आहे. आता चवीनुसार आपण मीठ घेऊ त्याच्यामध्ये. तसेच हळद आणि मसालाही टाकू त्याच्यामध्ये, जेणेकरून आपले बॉम्बील अजून स्पायसी आणि खूप चविष्ट होतील. सर्वप्रथम याला आपण मिक्स करूयात.
ओके, त्यामध्ये आता हे करणार आहेस का?
हम्म. मी काय म्हणते, 8 आहेत ना, चार चारचा सेट करू, नाही तर भाजी होते.
ठीक आहे. ठीक आहे.
अशा प्रकारे आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण तेलामध्ये लसूण टाकलेला आहे आणि तेल गरम करत ठेवलं आहे.
आता ही पण व्हिडिओ चालू आहे.
तेल गरम झालेलं आहे आपलं.
हम्म,
अशा प्रकारे आता वन बाय वन आपण एक एक बोंबील ला रव्यामध्ये टाकून त्याचं प्रॉपर कवरण झाले पाहिजे त्याच्यावर आणि मग आपण त्याला तव्यामध्ये फ्राय करण्यासाठी ठेवू.
हम्म, हम्म.
तुम्ही बघू शकता आपण कसं त्याला कोटिंग करत आहोत, जेणेकरून ते थोडेसे कुरकुरीत व्हावे. आपलं तेलही गरम होत आहे आणि लसूणही आपले तळत आहेत आणि त्यामुळे एकदम सुगंध असा येतोय लसणाचा.
झालं चालू.
टाकू ना व्हिडिओ.
टाक.
खूप स्वाद एकदम मस्त आहे. आता वन बाय वन आपण बोंबील पॅनमध्ये ठेवत आहोत.
बसतील काय रे काय?
हम्म.
बसतील का अजून?
तुम्ही पाहू शकता आपण बोंबील कसे ठेवले आहेत.
बसवायचे असेल तर बसवून दे.
थोडे होतील.
हम्म,
3 ते 4 मिनटं आपण त्याला फ्राय करू. ते थोडेसे सोनेरी कलर झाला पाहिजे त्याचा आणि 3-4 मिनिटांनी आपण त्याला दुसऱ्या साईडनेही तळायचं आहे.
हम्म.
तर मग आपण त्याला पलटी करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपण त्याला पलटी करत आहोत.
झालं ना प्रॉपर.
तर खूप
तेल
मस्त असा वास येत आहे बॉम्बीलचा. अशा प्रकारे आपले बॉम्बील ऑलमोस्ट झालेले आहेत.
द्यावा. काय म्हणते बरोबर.
तर असे झणझणीत आणि रुचकर ओले
एवढंच करू का?
हम्म.
बॉम्बील आपले तयार आहेत.
बस झालं ना?
हम्म.
गरम भातासोबत किंवा भाकरीसोबत आपण सर्व करून खाऊ शकतो.
मग मॅरिनेशन
कोकणाच्या चवांचा
ठीक आहे, करू
हम्म.
आनंद घ्या.
स्टॉप.
हम्म.
जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असंच
ती मोठीच
मला
पारंपरिक रेसिपीसाठी
बोंबील.
चालते, मला चार एक bombil fry घेतलेली.
चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन
करू बंद?
हा.
चवीनिशी.